आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत शहरातून जाणाऱ्या विजापूर गुहागर या राष्ट्रीय महामार्गावरील शहीद अंकुश सोलनकर चौक ते महात्मा बसवेश्वर चौकापर्यंतचे रस्ता दुभाजकाचं काम अजूनही पूर्णत्वास न गेल्यानं आमदार पडळकरांचा हाच का विकास असा सवाल विरोधकांनी केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की जतचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी जत शहराच्या विविध विकास कामांसाठी तत्कालीन शासनाकडून दीडशे कोटी रुपये मंजूर करून घेतले होते. या सर्व कामांमध्ये जत शहरातील दहा ठिकाणचे सभामंडप तसेच शहरातील चौकाचं सुशोभीकरण व विजापूर गुहागर या राष्ट्रीय महामार्गावर रस्ता दुभाजक आदी कामांसाठी हा निधी मंजूर करण्यात आला होता. परंतु राज्यात सत्ता परिवर्तन झाल्यानंतर सत्तेवर आलेल्या सरकारनं मागील शासनानं घेतलेले सर्व निर्णय रद्द केल्यानं जत शहराच्या विकासासाठी मंजूर झालेला निधी परत गेल्यानं जतकरांवर मोठा अन्याय झाला होता. नंतर भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत शहरातील शहीद अंकुश सोलनकर चौक ते महात्मा बसवेश्वर चौकापर्यंत रस्ता दुभाजकाचं काम हाती घेतले होते. परंतु आमदार पडळकर यांनी शेगाव कॉर्नर ते जत बस स्थानक इथंपर्यंतच रस्ता दुभाजकाचं काम घेत केलं असलं तरी जत बस स्थानक ते महात्मा बसवेश्वर चौकापर्यंतचे रस्ता दुभाजकाचं काम अद्याप सुरू करण्यात आले नसल्यानं या मार्गावरील अपघातात दिवसेंदिवस वाढ होताना दिसतीये. सुरुवातीला शहीद अंकुश सोलनकर चौक ते महात्मा बसवेश्वर चौकापर्यंत रस्ता दुभाजकाचं काम करतो अशी घोषणा करणारे आमदार पडळकर राहिलेले रस्ता दुभाजकाचं काम कधी पूर्ण करणार असा सवाल जत नगर परिषदेचे निवडणूक पार्श्वभूमीवर विरोधकांकडून विचारण्यात येत आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.